satara शहरात चौदा फेब्रुवारी रोजी satara जिल्हा पत्रकार भवनाचे भव्य उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले.
सर्वात प्रथम मी व्यक्तिशः माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व व्यासपीठावर सर्व मान्यवरांच्या वतीने आणि उपस्थित आपण सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर मला कळालं नाही की माझे मित्र हरीश, विनोद, दीपक या सगळ्यांनी एवढं माझं कौतुक का केलं. ते ऐकत असताना असं वाटलं की बहुतेक आता अजून जर झालं तर आपल्याला डायबिटीज होणार. पण आज satara जिल्हा पत्रकार भवन जे आपल्याला पाहायला मिळतं ते केवळ माझ्यामुळं नाही, सर्व आजी माजी सर्व नगरसेवक, नगरसेविका, त्यावेळेसचे सर्व अधिकारी वर्ग या सगळ्यांच्या वतीने हे उभं राहिले आपल्या satara जिल्ह्याचं पत्रकार भवन. आणि आज त्याच्या उद्घाटनासाठी आवर्जून या ठिकाणी वेळात वेळ काढ काढून आलेले एस एम देशमुख साहेब, किरण नाईक साहेब, शरद पाबळे, विनोद जगदाळे, मिलिंद आष्टीकर, माझे मित्र शरद काटकर, अधिकारी बापट साहेब, चित्रे साहेब, मनोज शेंडे माझे मित्र, आणि हे उद्घाटनाच्या वेळेस उपस्थित कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सर्व जे या ठिकाणी सर्व ज्येष्ठ पत्रकार, सगळे अनेक नावं भरपूर आहे. मला माहित आहे की वेळ बराच राहिलाय, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. हे सर्व सर्व माझे मित्र दत्ता बनकरांचं तर प्रामुख्याने म्हणजे त्यांनी जे कष्ट घेतले, सुशांत मोरे असेल, या सर्व आम्ही ज्यावेळेस विचार केला की पत्रकारांची एक वास्तू या संपूर्ण आपल्या सातारा शहरात झाली पाहिजे, त्या वास्तूकरता आपल्याला काय काय करावं लागेल, त्याचं नियोजन कसं करायचं, त्यामुळे या सगळ्यांचे माझ्यापेक्षा जास्त मोठं योगदान आहे. आणि त्याचबरोबर मग असंच मी आणि दत्तापंत आम्ही बसलो होतो. मी म्हटलं जर ही वास्तू आपण जर उभी केली नाही, झाली नाही, तर पत्रकारांच्या तावडीतनं कोणी सुटत नाही. त्यामुळे आमचा पण दोघांचा स्वार्थ होता. या ठिकाणी उपस्थित सर्व print, electronic electronic digital, social मीडियाचे सर्व वेगवेगळे सर्व जे पदाधिकारी आहेत, ते सर्व जर नाव घेत बसलो तर बराच वेळ जाईल, पण त्या सगळ्यांचं जे जे मगाशी देशमुख साहेबांनी उल्लेख केला आणि नाईक साहेबांनी याचा उल्लेख केला, खरं आहे, म्हणजे ते नोटिफिकेशन काढायला पाहिजे, निश्चितपणे ते निघालंच पाहिजे. कारण की शेवटी पत्रकार जरी कोण जरी असलं तरी आज आज पहिल्यापासून जर आपण पाहिलं, म्हणजे मी नेहमी सांगत असतो की ज्या पूर्वीच्या काळापासून जर आपण जर पाहिलं तर ज्या ज्या वेळेस क्रांती जी घडली त्या त्यावेळेस पत्रकारांचा फार मोठं त्याच्यात सहभाग म्हणण्यापेक्षा त्यांच्यामुळंच क्रांती घडली. आणि त्यामुळं या सर्वांना संरक्षण करण्याचं काम जे आहे ते होण्याकरता निश्चितपणे मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी मी नक्कीच बोलणार, करून घेणार. मेडिक्लेमच्या संदर्भात देखील देशमुख साहेबांनी उल्लेख केला, त्यातनं कसं मार्ग काढता येईल आणि कसं काय करता येईल त्याच्यावर जरा जरा बसून चर्चा करून ते सुद्धा निश्चितपणे आम्ही मार्गी लावू. बऱ्याच वेळेस काय होतं, आणि मी नेहमीच हरीश म्हणा या सगळ्यांना सांगतो की हे हल्ले कशामुळे होतात, कारण त्यावेळेस आपण एक पत्रकार म्हणून जेव्हा आपण आपले विचार मांडत असतो त्यावेळेस ज्या ज्या वेळेस समाजावरती एखादा कोणी कोणी पण असू दे अन्याय करत असेल, तो अन्याय लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. त्यात मी सुद्धा अपवाद नाही. आणि त्यामुळं काय लोकांना सहन होत नाही, त्यामुळं असे प्रकार घडतात. पण मात्र माझं माझ्यापेक्षा जास्त योगदान या सर्व माझे मित्रमंडळी आहेत सगळे सगळे, हरीश, विनोद, दीपक, मग बापूसाहेब तर, तर आमच्या वडिलांचे एकदम खास मित्र. त्यामुळे ह्या लोकांचं सगळ्यांचं, संपादक असतील, पत्रकार असतील, या सगळ्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.